नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, E P F O pension बाबतचा लवकरच हा निर्णय घेणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रायव्हेट सेक्टरमधील कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ही बातमी प्रायव्हेट सेक्टरमधील कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भात आहे. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच प्रायव्हेट सेक्टरमधील कर्मचाऱ्यांना वेगवेगळे लाभ मिळत असतात. यामध्ये पेन्शनच्या लाभाचा सुद्धा समावेश होतो. दरम्यान देशातील ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांसाठी म्हणजेच प्रायव्हेट सेक्टरमधील कर्मचाऱ्यांसाठी लवकरच एक मोठी गुड न्यूज मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांची पेन्शन रक्कम पुन्हा एकदा वाढवली जाणार आहे. एका महत्त्वाच्या संसदीय समितीने अशी शिफारस केली असून यामुळे देशातील लाखो प्रायव्हेट सेक्टरमधील कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान आता आपण या शिफारशीनुसार प्रायव्हेट सेक्टरमधील कर्मचाऱ्यांची पेन्शन रक्कम नेमकी किती वाढणार, संसदीय समितीने नेमकी काय शिफारस केली आहे याबाबतचा आढावा घेणार आहोत. मिळालेल्या माहितीनुसार एका संसदीय समितीने प्रायव्हेट सेक्टरमधील कर्मचाऱ्यांची किमान पेन्शन ही सात हजार पाचशे इतकी झाली पाहिजे अशी मागणी केलेली होती. दरम्यान आता संसदीय समितीच्या या मागणीवर सकारात्मक असा निर्णय घेतला जाईल अशी माहिती समोर येत आहे. या मागणीचा गांभीर्याने विचार करत केंद्रातील मोदी सरकार खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांची किमान पेन्शन ही सात हजार पाचशे रुपये इतके करणार आहे. ज्या जाणकार लोकांनी सांगितल्याप्रमाणे दोन हजार चौदामध्ये केंद्रातील सरकारकडून ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांची किमान पेन्शन अडीचशे रुपयावरून वाढवण्यात आली होती. त्यावेळी ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांनी ची किमान मासिक पेन्शन अडीचशे रुपयावरून एक हजार रुपये एवढी करण्यात आली होती. मात्र गेल्या एका मात्र गेल्या एका दशकाहून अधिक काळात ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांच्या किमान मासिक पेन्शनमध्ये कोणतीच वाढ झालेली नाही. अकरा वर्षापासून पेन्शनमध्ये वाढ झालेली नसल्याने आता खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांची पेन्शन वाढवली गेली पाहिजे अशी मागणी ट्रेड युनियन आणि पेन्शनधारकाकडून उपस्थित करण्यात आली होती. तसेच एका महत्त्वाच्या संसदीय समितीने सुद्धा खाजगी कर्मचाऱ्यांची किमान पेन्शन वाढवण्याची मागणी केली होती आणि आता याच मागणीवर सरकार सुद्धा सकारात्मक निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. किमान पेन्शन ही एक हजार रुपयावरून सात हजार पाचशे होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पेन्शनसाठी किती रक्कम कापली जाते तेही लक्षात घ्या मित्रांनो. मिळालेल्या माहितीनुसार ई पी एफ ओच्या माध्यमातून खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या पगारातून बेसिक पगारातील बारा टक्के एवढी रक्कम कपात केली जाते. ई पी एफ ओच्या खात्यात कर्मचाऱ्यांच्या हिश्श्याची जेवढी रक्कम कापली जाते तेवढीच रक्कम कंपनीकडून सुद्धा ई पी एफ ओमध्ये टाकली जाते. दरम्यान यातील आठ पॉईंट तीस टक्के रक्कम कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळावी म्हणून ई पी एसमध्ये जमा केली जाते, तर तीन पॉईंट सदुसष्ट टक्के रक्कम ई पी एफमध्ये जमा केली जाते. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.